नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे पोलीस भरतीच्या खाकी बॅचमध्ये. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. हॅपी न्यू इयर ऑफर या ठिकाणी चालू आहे. तुम्ही पोलीस भरतीच्या खाकी बॅचला ऍडमिशन घेऊ शकतात Abhyas Katta या ऍप्लिकेशनवर. चला सुरुवात करूया. 12 नंबरचं हे PYQ session आहे. 2023 मधले सगळे प्रश्न आपण बघतोय 2024 साठी. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था ही केंद्रीय पॅरामिलिटरी फोर्स नाही? CRPF, BSF, NIA, NSG. बघा प्रश्न भारी आहे. कोणती फोर्स पॅरामिलिटरीमध्ये नाही येत? CRPF तर आहे, ते सेंट्रल मध्ये आपण बघतोय, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आपण ज्याला म्हणतोय, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आपण ज्याला म्हणतोय ती सेंट्रल मध्ये आहे, नॅशनल सिक्युरिटी गार्ड सेंट्रल मध्ये आहे, NIA नाही. कोणती संस्था आहे जी स्टॉक मार्केटची रेग्युलेटरी एजन्सी आहे? 13 नंबरचा प्रश्न आहे. स्टॉक मार्केटवर रेग्युलेट करते, नियंत्रित करते आहे स्टॉक मार्केटला. RBI, SEBI, BSE, NSE. बघा स्टॉक मार्केटची रेग्युलेटरी एजन्सी कोणती आहे? तर सेबी ही आहे, लक्षात ठेवा. या वर्षीच्या G20 बैठकीचं घोषवाक्य काय आहे? बघा, मातृदेवो भव वसुधैव कुटुंबकम सत्यमेव जयते अहम ब्रह्मासी. अहम ब्रह्मासी. 14 नंबरचा प्रश्न. G20 झाली 2023 मध्ये, जी भारतात झाली, तिचं घोषवाक्य वसुधैव कुटुंबकम ही आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढे आपण जातोय. 2023 या वर्षी नागपूरमध्ये आयोजित केलेली जी आंतरराष्ट्रीय सभा आहे तिचं आयोजन झालंय आणि मला वाटतं तुम्हाला हे चुकलंच नाही पाहिजे. महत्वाचा प्रश्न आहे. G20 आपण ज्याला म्हणतोय, माफी झालंय. भारताचे सरन्यायाधीश आता सध्याचे कोण आहे ते सांगा. व्हिडिओ ज्यावेळेस मी बनवतो आहे तेव्हा DY चंद्रचूडच आहेत. तुम्ही जेव्हा परीक्षेला जाल, कदाचित लेट बघत असाल तेव्हा चेक करा एकदा. जे करंटचा प्रश्न आहे, करंटच्या प्रश्नामध्ये येतं काय तेवढं लक्षात घ्या फक्त. मी तुम्हाला काही आता 2023 येईलच असं मी म्हणत नाही, पण सुरुवातीला जर 24च्या पहिल्या 4-5 महिन्यात पेपर झाले तर 23 मधले बरेचसे प्रश्न येते. पुरुष हॉकी वर्ल्ड कप कुठे आयोजित झाली होती 2023ची? 23 वर प्रश्न जर येणार आहे पोलीस भरतीला सुद्धा, पहिल्या 6 महिन्यात जर झाला पेपर, पहिल्या 3-4 महिन्यामध्ये तर, आणि सांगताना 13,000 जागा ज्या आहेत त्याचा कदाचित या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काहीतरी हालचाल सरकार करू शकतं निवडणुकीच्या आधी असं वाटतंय. 17 नंबरचा प्रश्न आहे. ओडिशामध्ये ही झाली पुरुष हॉकी वर्ल्ड कप. देशाचे राष्ट्रपती गणतंत्र दिवस 2023 चे मुख्य अतिथी. आता तुम्हाला 2024 कडे लक्ष द्यायचे, पोलीस भरतीवाल्यांना 2023 चे नाही विचारणार का, पुन्हा सांगतो मी.
जोड्याला वगैरे आलं तर येऊ शकतं. इथे इजिप्तचे होते. आता 2024 तुम्हाला गणतंत्र दिवस जवळ येतोय, तेव्हा तुम्ही इकडे लक्ष द्यायचं आहे. 2022 फिफा वर्ल्ड कप कुठे झाला? हे फिफा आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे फुटबॉलचा हा वर्ल्ड कप आहे. यावर तुम्हाला प्रश्न आलेला होता 22 वर. आता तुम्हाला 23 मध्ये काही झालंय का हे बघावं लागेल. इतर काही महत्वाच्या स्पर्धा, क्रिकेटचा वर्ल्ड कप झालेला आहे, त्यावर प्रश्न येऊ शकतो. कतारमध्ये हा झाला होता. कोविड-19 आणि हा बरंच याच्यावर वादविवाद झालेले होते, ते आपण लक्षात राहू दे. विषाणूचं नाव काय आहे? कालच आपण बोललो, काल एक प्रश्न आपण काढ पाहिला कुठे ग्रामसेवकच्या लेक्चरमध्ये की विषाणू मोठा की जीवाणू मोठा. तेव्हा मी तुम्हाला मग कोविडचा विषाणू कोणता त्यावर तुम्हाला विचारलेलं होतं. 20 नंबरचा प्रश्न आहे. SARS-CoV-2 असं त्या विषाणूचं नाव आहे, लक्षात ठेवा. आदिवासी समुदायाच्या वन हक्कासाठी भारतीय संसदेमध्ये एक कायदा बनवला गेला आहे, वन हक्क. त्यांच्या वनांच्या हक्कावर तुम्ही अतिक्रमण करू शकत नाही असा कायदा आहे. जलजमीन, वन जमीन, वन हक्क अधिनियम, वन माहिती या नावातच आहे. पहिला मुद्दा, जलजमीन तर येणारच नाही, वन जमीन येणार नाही, वन हक्क म्हटले ना मग वन हक्कच येणार, सरळ नावातच वन हक्क अधिनियम 2006. मित्रांनो, नवीन बॅच खाकी बॅच आपण 2024 साठी तुम्हाला सुरू केलेली आहे. तुम्ही आजच प्रवेश घेऊ शकता. 13,000 जागांची तयारी आपण करतोय. Abhyas katta नावाचं ऍप आहे. हॅपी न्यू इयर ऑफर आहे. पहिले 2-3 दिवस तुम्ही त्या ऑफरमध्ये जॉईन होऊ शकतात. हा लोगो या ठिकाणी तुम्ही बघतायत Abhyas katta ऍपचा. त्या ऍपवर जा, स्टोअरला जा, तिथे खाकी बॅच तुम्हाला भेटणार आहे. भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? अनुच्छेद आहे आरक्षण. आरक्षण, आता आरक्षण सध्या फार गाजते. हा 2024 मधला सुद्धा एक प्रश्न असू शकतो. मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे, सध्या तापलेला आहे. मग काय 22 नंबरचा प्रश्न आहे. अनुच्छेद 16 नुसार आरक्षण म्हणजे काही अपवाद म्हटलेले आपण, समानता म्हणतो आपण, पण त्याला काही अपवाद. मग तिथे हे भारताचे संविधान कधी अंमलात आले बघा. संविधानाचा स्वीकार कधी झाला त्याची एक वेगळी तारीख आणि अंमलात येण्याची वेगळी तारीख. अंमलात कधी येते? जानेवारी 26 आहे की नोव्हेंबर 26 आहे? 26 नोव्हेंबर 1949 ला काय घडतंय मला ते एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की 26 जानेवारी 1950 ला ते अंमलात आलं. जीएसटी कोणत्या वर्षी लागू झालं? जीएसटी लागू करण्याची तारीखही तुम्हाला माहित असली पाहिजे. 2016, 17, 18, 15 जीएसटी कधी लागू होतोय? 24 नंबरचा प्रश्न आहे. जीएसटी 2017 मध्ये लागू होतोय. अभंगाचे रचनाकार कोण आहेत? संत नामदेव, तुकाराम, संत मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर अभंग रचनाकार. मित्रांनो, संत कोणी? अभंग संत तुकारामांचे आहे. संत नामदेवांचे भारुडा आहेत, लक्षात ठेवा. ज्ञानेश्वरांचे ज्ञानेश्वरी आहे. मुक्ताबाईंचे सुद्धा ताटीचे अभंग आहे, तेही तुम्हाला लक्षात ठेवायचे. PUCC बघा पूर्ण रूप काय. आता हा थोडासा चालक संदर्भातला प्रश्न आहे. चालकवाल्यांना हा प्रश्न जास्त वेळेस विचारला गेला आहे. पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो आहे PUCC. खालीलपैकी कोणते केवळ प्रयोगी अव्यय नाही असं म्हटलंय बघा. अरे अब बापरे आणि केवळ प्रयोगी अव्यय कोणते नाही. बघा 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अरे रे, आबब, बापरे हे आहेत आणि नाही. किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. किमान, कमान, कमाल, कमी जास्त. 52 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, किमानचा विरुद्धार्थी शब्द कमाल आहे. भार्याचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारला. 53 नंबरचा प्रश्न आहे. भार्या, भारा, नवरा, कांत, पत्नी. भार्या म्हणजे पत्नी. मराठी आहे, आउट ऑफ मार्क्स पाहिजे तुम्हाला. वासरू, लिंग, नपुसक, पुल्लिंग, स्त्रीलिंग, उभयलिंग. वासरूला काय म्हणणार? ती वासरू, ते वासरू, तो वासरू. 54 नंबरचा प्रश्न आहे. वासरूला आम्ही नपुसक लिंग असं म्हणतो आहे. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. अलंकार कोणता? 55 नंबरचा प्रश्न आहे. शिशुपाल, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. बघा इथं तर नवरी ही वधू आहे, ही नवरी म्हणजे मी लग्न करणार नाही असं म्हटलंय. श्लेष हा अलंकार या ठिकाणी आहे. केलेले उपकार न जाणणारा, कृतज्ञ, कृतज्ञ, मनकवडा, कृपाळ. 56 नंबरचा प्रश्न आहे. केलेले उपकार न जाणणारा त्याला आम्ही कृतज्ञ म्हणतोय. जो उपकार जाणतो तो कृतज्ञ आहे, जो मनातला ओळखतो तो मनकवडा आहे. कृपाळू म्हणजे याला दया येते तो आहे. जळूचा अनेक वचन, जळवा, जळे, जळू, जळूया. 57 नंबरचा प्रश्न आहे, जळूच जळवा. ओनामा करणे म्हणजे काय? मार देणे, आरडाओरडा करणे, प्रारंभ करणे, स्तुती करणे. 58 नंबरचा प्रश्न आहे. ओनामा म्हणजेच प्रारंभ करणे. मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीच्या टेस्ट पाहिजे आहेत, नोट्स पाहिजे आहेत, सगळं मटेरियल पाहिजे आहे. त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे 100 टेस्ट, जीकेच्या या ठिकाणच्या टेस्ट, करंट अफेअर्सच्या नोट्स टेस्ट, मराठीच्या टेस्ट, इंग्लिशची तुम्हाला गरज नाहीये पण त्याही भेटून जातील तुम्हाला, इतर परीक्षांना कामाला येईल. हा नंबर आहे फोनपे, पेटीएम, गुगल पे या नंबरला तुम्हाला 299 रुपये पेमेंट करायचे आणि सगळं मिळवायचे. Abhyas katta नावाचा ॲप आहे, या ॲपवर जाऊन तुम्ही बॅचला सुद्धा प्रवेश घेऊ शकतात. खाकी बॅच तुमच्यासाठी आहे. दोनदा जन्मलेला बघा, द्वित, अग्रज, अनुज, द्विज. 59 नंबरचा प्रश्न. दोनदा जो जन्मलेला आहे त्याला आम्ही द्विज असं म्हणतो आहे. मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजन आहेत बघा, 60 नंबरचा प्रश्न. 32, 34, 40, 38. एकूण व्यंजन तुम्हाला विचारले, 34 व्यंजन आहेत. अस्वलाचा खेळ करणारी व्यक्ती, विदूषक, नट, दरवेशी, सोंगाड्या. 61 नंबरचा प्रश्न आहे. अस्वलाचा खेळ करणारी दरवेशी आहे. मराठी व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती किती आहे? 62 नंबरचा प्रश्न. सगळ्यांना माहिती आहे 8 जाती. आम्ही सर्वनाम कोणतं? मी, आम्ही आपण ज्याला म्हणतोय ना, तू, तुम्ही, ते, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, पुरुषवाचक. 63 नंबरचा प्रश्न आहे. आम्ही हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. पुरुषवाचक मधला कोणता प्रकार आहे? प्रथम, द्वितीय, तृतीय, ते मला सांगा. आम्ही म्हणजे स्वतःबद्दल जेव्हा बोलले जाते. अयोग्य. विष्णू वामन शिरवाडकर. टोपण नावांवरची जोडी आहे, टोपण नावे. बघा, प्रश्न त्याच पद्धतीचे रिपीट होत आहेत. आपण आतापर्यंत ही 12 नंबरची टेस्ट आहे आपली, हे PYQ आहे. विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज, राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज, प्रल्हाद केशव आत्रे, केशव सूद, काशीनाथ हरी मोडक, माधवानुज. बघा, विवा शिरवाडकरांना आम्ही कुसुमाग्रज म्हणतोय, राम गणेश गडकरींना आम्ही गोविंदाग्रज म्हणतोय, काशीनाथ हरी मोडक यांना आम्ही माधवानुज म्हणतोय. केशव सूत नाही, प्रल्हाद केशव आत्रे यांना केशव कुमार म्हटलं गेलं. मग केशव सूत कोण? बघा, केशव सूत कोण म्हणायचं? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, उत्तर देता आली पाहिजेत. हंसचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा म्हणजे हंसी, हंसा, हंसी, हंसी. 65 नंबरचा प्रश्न आहे. तो हंस आहे, ती हंसी आहे. मनाचे श्लोक ही रचना कोणाची? तुकाराम, रामदास, एकनाथ, कालिदास. 66 नंबरचा प्रश्न आहे. मनाचे श्लोक रामदासांनी लिहिले. संधी सोडवा, पुरुषोत्तम विग्रह करा थोडक्यात. 67 नंबरचा प्रश्न आहे. पुरुषाधिक तम, पुरुषाधिक उत्तम, पुरुषात अधिक उत्तम, पुरुषात अधिक उत्तम. 67 नंबरचा प्रश्न आहे. पुरुष अधिक उत्तम. निबिड म्हणजे काय? गंधाट, गडद, नीरव, शांत. 68 नंबर. निबिडला आम्ही गंधाटही म्हणतो, निबिडला आम्ही गडद सुद्धा म्हणतो. निबिडसाठी दोन्ही शब्द खरं म्हणजे प्रश्न कॅन्सल करण्याचा होता. गावगाडा कोणाचं? गाजलेलं जुनं पुस्तक आहे, माहीत पाहिजे. गावगाडा, त्रिनाथ रे, नामदेव ढसाळ, बाबा कदम, गोगा, गावगाडा, ज्याच्यामध्ये सगळं सामाजिक दुनिया चालीरीती बऱ्याच गोष्टी दिल्या आहे. त्रिनाथ. शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. आयुष्य, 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 आयुष्य कसा लिहायचा हा शब्द? 70 नंबरचा प्रश्न आहे. आयुष्य, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द. मित्रांनो, पोलीस भरतीचं नवीन पुस्तक मार्केटमध्ये आलेलं आहे. पोलीस भरतीच्या 95 प्रश्नपत्रिका असलेले हे पुस्तक आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं. किंवा तुम्ही 512 प्रश्नपत्रिका संच हा सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर 812 भाग 1, 812 भाग 2, याच्यामध्ये खूप सारे सराव पेपर, इथे 25-25 हजार सराव पेपर आहेत स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे. हा संपर्क नंबर आहे, तुम्ही या नंबरला कॉल करून किंवा मेसेज करून पुस्तकाची अधिक माहिती घेऊ शकतात. चला तर abhyas katta app download करा. इथे न्यू इयर बॅच चालू आहे. ग्रामसेवक, जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, कृषी सेवक, सरळ सेवेची सुपर बॅच, खाकी बॅच, तलाठी बॅच, दारूबंदी. 2 नवीन जाहिराती सरळ सेवेचे आले आहे. रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनलला त्या जाहिराती टाकलेल्या आहे आणि ॲपवर त्याचे PDF टाकलेले आहे, त्या जाऊन बघा. फॉर्म भरा. लिपिकला म्हणजे टायपिंग नसताना सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, अशी ती कारागृहाची जाहिरात आहे. थांबतोय, धन्यवाद.